आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. लोकसभा निवडणुकीतील चौथ्या टप्प्याच्या जाहीर प्रचाराचा प्रचार आज सायंकाळी 5 वाजता थांबेल. यात महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघातीलही प्रचार आज संध्याकाळी थंडावेल. महाराष्ट्रातील त्यातही मराठवाड्यातील जालना आणि औरंगाबाद या दोन लढतीकडं सर्वांचं लक्ष, या दोन मतदारसंघातील लढतीकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असेल. जालना मतदारसंघात विद्यमान केंद्रीय मंत्री, तेथील विद्यमान खासदार रावसाहेब दानवे हे सहाव्या वेळी या मतदारसंघातून महायुतीकडून भाजपचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीने माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे यांना रिंगणात उतरवलेलं आहे. कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्यात एकदा लढत झाली, या मतदारसंघात लढत झाली होती आणि त्यावेळी अवघ्या 10,000च्या मताच्याही कमी फरकाने रावसाहेब दानवे विजयी झाले होते. म्हणजे त्यावेळी डॉक्टर कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांना घाम गाळायला लावला होता आणि परत यावेळी या दोघातच लढत आहे. या मतदारसंघात तील मराठा मतदार हे मराठा समाजाला ओबीसीतून विरोध करणाऱ्यांच्या विरोधात एक गठ्ठा, म्हणजे त्यांचा निर्णय झालेला आहे की त्यांना पाडायचंच. त्यामुळं यावेळी काय घडतं, रावसाहेब दानवे यांना विजयाचा षटकार मारणं शक्य होतंय की नाही हे याकडंच सर्वांचं लक्ष असेल. तसं या मतदारसंघात महाविकास आघाडीकडे फक्त कैलास गोरंट्याल सोडलं तर 6पैकी एकही आमदार नाही. त्यातच या मतदारसंघात पैठण, फुलंब्री आणि सिल्लोड हे संभाजीनगर जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ जोडलेले आहेत. डॉक्टर कल्याण काळे हे यांनी फुलंब्रीचे आमदार म्हणून एक वेळा विजय प्राप्त केला होता. त्यामुळं त्यांना त्यांच्या उमेदवारीला काँग्रेसनं पसंती दिलेली आहे. जालन्यासारखं मोठं शहर आणि मग इतर ग्रामीण भाग असा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून आजपर्यंत जवळपास 9 वेळा भाजपने विजय मिळवलेला आहे. हा या मतदारसंघाचं पूर्वी अंबड हे नाव होतं. त्यामुळं आता आज प्रचार थंडावल्यानंतर उद्या येथील राजकीय नेते मंडळी गुपचूप कुणाच्या भेटी घेतात, कुणाला हे करतात, यावर परवा म्हणजे 13 मेला मतदानावर त्याचा परिणाम दिसून येईल. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी सर्वच जण प्रयत्न करत असले तरीही मराठवाड्यातलं मतदान सरासरी सर्व पाहता 60 ते 63% आसपासच राहिलेलं आहे. त्यामुळं इथं जर जास्त मतदान झालं तर त्याचा निश्चितच फायदा डॉक्टर कल्याण काळेंना होईल, नाहीतर परत सहाव्या वेळी रावसाहेब दानवे विजयी होतील असंच आजचं चित्र दिसतंय. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात तसं तिरंगी लढत होत आहे. इथून महायुतीनं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीतून हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटला असून येथून त्यांनी <clears throat> माजी खासदार आणि गेल्यावेळी अगदी निसटत्या मताने पराभूत झालेले चंद्रकांत खैरे या ज्येष्ठ नेत्यांना उमेदवारी दिली आहे. तर गेल्यावेळी येथून विजयी झालेले MIMचे इम्तियाज जलील हेही उमेदवार आहेत. त्यामुळे या तिघात तिरंगी लढतीत कोणाला कसा फायदा होईल याकडं सर्वांचं लक्ष. इकडे संदीपान भुमरे यांचा विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघात येत नाही. त्यातच त्यांच्या विरोधात विरोधी पक्षांनी दारूवाला पाहिजे की मंदिरवाला पाहिजे अशी एक हॅशटॅग घेऊन प्रचार सुरू केलेला आहे. इम्तियाज जलील हे ही आपल्या मुस्लिम एक गट मतांच्या जोरावर आपण विजयाचं रेषा पार करू असं त्यांना वाटत आहे. या मतदारसंघात औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहरातील 3 मतदारसंघ आणि गंगापूर, वैजापूर आणि कन्नड असे 3 ग्रामीण विधानसभा मतदारसंघ येतात. यात फक्त कन्नडचे राजपूत हे आमदार सोडले तर इतर 5ही आमदार हे महायुतीचे आहेत. त्यामुळं म्हणजे ते <clears throat> ग्राउंड लेवलला महायुतीची ताकद दिसून येत असली तरी एकंदरीत नरेंद्र मोदी यांच्या विरोधात असलेली छुपी अशी सुप्त लाट, राज्य आणि केंद्र सरकार बद्दल शेतकऱ्यांत असलेला तीव्र संताप आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांच्याबद्दल असणारी मतदारातील सहानुभूती या याच्यावर इथला निवडणूक निकाल अवलंबून असला तरी इथं थेट अशी भुमरे आणि खैरेच लढत होईल आणि यात मग कोण बाजी मारेल याचं उत्तर आपल्याला 4 जूनला संध्याकाळी कळेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.